आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय? तर मॅच फॉर्म्युला पाहतोय. कोणता फॉर्म्युला पाहतोय? मॅच. आता मॅच फॉर्म्युला काय पाहतो? तर आपल्याला काय देतं? तर गिव्ह the relative position. म्हणजे जो आपण काय नंबर सेल केला, सिलेक्ट केला असेल, तो नंबर कोणत्या स्थानावर आहे, म्हणजे कितवी जागा आहे बोलतो ना, त्याची रिलेटिव्ह पोझिशन किती आहे, पहिल्या नंबरवरती आहे, दुसऱ्या नंबरवरती आहे, तिसऱ्या नंबरवरती आहे, तर रिलेटिव्ह पोझिशन दाखवतो आपल्याला. समजतं? मॅच फॉर्म्युला काय करतो? त्याची रिलेटिव्ह फॉर पोझिशन दाखवतोय, बरोबर. पण त्याच्यासाठी डेटा एक तर असेंडिंग डिसेंडिंग कोणत्या तरी फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे. समजतं? इथे आपण असेंडिंग घेतो, इथे डिसेंडिंग घेतोय. हॅलो, मग आता इथे काय घेतोय? इक्वल टू लिहितोय. आता आपल्याला वीस बघायचे, ते ट्वेंटी जे आहेत ते ट्वेंटी कितव्या स्थानावर आहेत? ते दुसऱ्या स्थानावर आहेत, बरोबर. पण इथे डिसेंडिंग असल्यामुळे इथे कितव्या स्थानावर आहेत? तिसऱ्या स्थानावरती आहेत, बरोबर. मग त्याची आपल्याला रिलेटिव्ह पोझिशन फाइंड करायची. मग कशी काढणार? इक्वल टू मॅच फॉर्म्युला लिहायचं. इथे काय लिहायचं? Equal to M A T C H bracket open. Hello, नंतर पहिला काय विचारतो? लुकअप व्हॅल्यू. म्हणजे काय? तर कोणती व्हॅल्यू शोधायची आपल्याला? तर आपल्याला वीसची रिलेटिव्ह पोझिशन शोधायची आहे, बरोबर ना. मग या सेलवरती क्लिक करायचं आहे. नको तो लुकअप व्हॅल्यू काय ना ट्वेंटी, नंतर कॉमा द्यायचा आहे. हॅलो, नंतर काय होतं? लुकअप ॲरे. लुकअप ॲरे याचा अर्थ काय की कोणत्या सेलमध्ये डेटा आपल्याला फाइंड करायचा आहे. लुकअप ॲरे याचा अर्थ की कोणत्या सेलमध्ये डेटा आहे फाइंड करायचा आपल्याला, तो कोणत्या रेंजमध्ये फाइंड करायचा, एवढ्या रेंजमध्ये फाइंड करायचा आहे. हॅलो, नंतर कॉमा द्यायचा आहे आणि मॅच लुकअप. मॅच म्हणजे काय? तर आपल्याला एक्झॅक्ट असेल तरच दाखवलं पाहिजे, म्हणून आपण काय घेणार आहे? झिरो घेणार आहे. समजतं ना? झिरोसाठी काय येणार? एक्झॅक्ट मॅच. म्हणजे जर का एक्झॅक्ट ट्वेंटी असेल तरच आपल्याला रिलेटिव्ह पोझिशन दाखवणार त्याची. नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय, समजतंय? नंतर काय करणार आहे? एंटर बटन दाबणार आहे. बघा आली दोन पोझिशन. समजतंय कसं घेतलं होतं? हॅलो, आता इथून काय घेणार आहे? समजा डेटा थोडा बाजूला काढतोय, काय इथून डिलीट करतो. आता इथे काय लिहिणार? Equal to match bracket open. आता आपल्याला काय बघायचं? लुकअप व्हॅल्यू कोणती येणार? ट्वेंटी देणार आहे ती. नंतर ब्रॅकेट आलं, क्लोज केलं. नंतर लुकअप ॲरे म्हणजे कोणत्या जागेमध्ये शोधायचं ते एवढ्या सेलमध्ये शोधायचं आपल्याला, है ना. नंतर कॉमा द्यायचा आहे. आणखीन एक्झॅक्ट पाहिजे असेल तर काय घेणार आपण? झिरो देणार तिथे. नंतर ब्रॅकेट क्लोज, नंतर एंटर बटन दाबणार. समजतं? त्याची पोझिशन काय दाखवतोय? तीन दाखवतोय. पण ते आपण समजा ट्वेंटी फायसाठी बघा एन ए दाखवतोय ना, इथे नंतर ट्वेंटी फाय लिहिलं, बघा दाखवतोय काय आन्सर? एन ए एरर दाखवतोय, म्हणजे नाही डेटामध्ये त्याच्यामध्ये. तर आपण काय दिलं? एक्झॅक्ट मॅच दिलंय. समजतंय? कळालं? कोणता फॉर्म्युला बघितला आपण आता? Match formula. Match formula काय दाखवतो? तर रिलेटिव्ह पोझिशन. तो जो नंबर आपण इन्सर्ट केला असेल त्या नंबरची रिलेटिव्ह पोझिशन काय आहे, पण डेटा एकतर असेंडिंग किंवा डिसेंडिंग फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे.